ॲग्रिकल्चर क्षेत्रात करिअर करायचं आहे तर एक उत्तम पर्याय. सांगुळवाडी वैभववाडी येथे कृषी क्षेत्रातील नामांकित शिक्षण संस्था श्री अनगर सिद्ध शिक्षण प्रसारक मंडळ संचलित डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठ दापोली संलग्न अग्रगण्य शिक्षण संस्था. आमची सांगुळवाडी वैभववाडी येथील विविध शैक्षणिक दालने: कृषी महाविद्यालय, कृषी जैव तंत्रज्ञान महाविद्यालय, उद्यानविद्या महाविद्यालय, अन्न तंत्रज्ञान महाविद्यालय. संस्थेची ठळक वैशिष्ट्ये: प्रशस्त आणि सुसज्ज इमारत, निसर्गरम्य परिसर, प्रशस्त ग्रंथालय व वाचन कक्ष, मुला मुलींसाठी स्वतंत्र वसतिगृह व कॅन्टीन सोय, सर्व आधुनिक उपकरणासह अद्ययावत सुसज्ज प्रयोगशाळा, तज्ज्ञ व अनुभवी शिक्षक वर्ग, विद्यार्थ्यांसाठी शिष्यवृत्तीची सोय, सर्व सोयी सुविधांनी परिपूर्ण जिमखाना, खेळाचे मैदान, इंटरनेट व वायफायची सोय, प्लेसमेंटची सुविधा. मग आजच प्रवेश नोंदवा. प्रवेशासाठी संपर्क 9021849525, 8108416150, 7588365872. महाविद्यालयाचा पत्ता: मुक्काम पोस्ट सांगुळवाडी, तालुका वैभववाडी, जिल्हा सिंधुदुर्ग.
मी येतो आहे, तुम्ही पण या. सिने अभिनेता सोनू सूद यांनी आमदार नितेश राणे पुरस्कृत दहीहंडी उत्सवाला उपस्थित राहण्याचे जनतेला केले आवाहन. माझे जवळचे मित्र आमदार नितेश राणे यांच्या कणकवली येथील दहीहंडी उत्सवासाठी मी 30 ऑगस्ट रोजी कणकवलीत येत आहे. या दहीहंडी उत्सवाला तुम्ही सर्वांनी मोठ्या संख्येने या. आपण मोठ्या उत्साहात हा दहीहंडी उत्सव साजरा करूया. मी येतोच आहे, तुम्ही पण या आणि दहीहंडी उत्सवाचा आनंद लुटूया, अशा पद्धतीचे आवाहन सिने अभिनेता सोनू सूद यांनी एका व्हिडिओच्या माध्यमातून केले आहे.
नमस्कार, मैं हूं सोनू सूद और मैं 30 तारीख को मेरे बहुत ही अजीज दोस्त एमएलए नितेश राणे जी की कॉन्स्टिट्यूएंसी कणकवली में आ रहा हूं दही हंडी की सेलिब्रेशन के लिए। वहाँ सब मिलकर सेलिब्रेट करेंगे एंड याद रखिए, बहुत मज़ा आने वाला है। Really looking forward seeing all of you and जय हिंद।
भाजप प्रवक्ते आमदार नितेश राणे पुरस्कृत कणकवली येथे 30 ऑगस्ट रोजी होणार भव्य दहीहंडी उत्सवात मुंबई येथील नामांकित असलेले जय जवान गोविंदा पथक सहभागी होणार आहे. या गोविंदा पथकाने मुंबईत प्रो दहीहंडी स्पर्धेत विजयाचा मान मिळवला आहे. 9 थराची दहीहंडी फोडणारे हे गोविंदा पथक असून या पथकात 400 गोविंदा सहभागी असणार आहेत. त्यामुळे आमदार नितेश राणे पुरस्कृत भव्य दहीहंडी स्पर्धेत मानवी मनोरे रचण्याचा थरार या निमित्ताने अनुभवायला मिळणार आहे. जय जवान गोविंदा पथकाने 2012मध्ये 43.17 फूट उंचापर्यंत मानवी मनोरे रचून विश्वविक्रम केलेला आहे.
अशा या गोविंदा पथकाच्या आगमनामुळे सिंधुदुर्गवासियांची उत्सुकता वाढली आहे. No.1 Nirdhar news, Kankavli.
टाळ्या वाजवायच्या नाहीये, थांबा. विश्वविक्रमी 9 थर आपल्याला इथे पाहायला मिळालेले आहेत. एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या जय जवान गोविंदा पथक यांच्यासाठी.
विक्रोळीमध्ये पहिल्यांदाच आपल्याला आपल्या डोळ्यांनी पाहायला मिळाला असा हा अनोखा विक्रम, अर्थात 9 थर आणि 9 थराची ही सुंदर अशी मानवी मनोऱ्याची सलामी. जय जय.